आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्य सरकारचा आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय. आता लाडक्या बहिणींना मिळणार मोठा दिलासा. लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मोठी रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच की मे महिन्याचा 11वा हप्ता वाटप करण्यास उशीर झाला होता, यामुळे लाडक्या बहिणींमध्ये नाराजी पाहायला मिळत होते आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी म्हणजेच की लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता 2 हप्त्यांची रक्कम म्हणजेच की 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. यामध्ये आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की आता 3000 रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता राज्य सरकारने 3 टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप करण्याचा निर्णय घेतला असून आता यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यांची यादी राज्य सरकारने जाहीर केली असून आता सर्वात आधी 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. सोबतच आता बँकांची देखील यादी जाहीर झाली असून आता सर्वात आधी 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे आणि 5 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम सर्वात आधी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या 5 बँकेमध्ये आता हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यात हप्त्याची रक्कम केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे, एक्झॅक्ट किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देखील देत आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील मी सांगणार आहे. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या लाभासाठी म्हणजेच की एकूण 830 रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावे लागणार आहे, जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता जमा होईल ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत गेलात तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या.
तर आता सर्व काही पाहणार आहोत, फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता फक्त मॅसेजकडे लक्ष द्या, कारण की आता तुम्हाला 2 मॅसेज या ठिकाणी येणार आहेत. यामध्ये पहिला जो मॅसेज येणार आहे तो म्हणजेच की आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असा तुम्हाला पहिला मॅसेज येणार आहे. आणि दुसरा जो मॅसेज येणार आहे तो म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असा देखील तुम्हाला मॅसेज येणार आहे. म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती 3000 रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. मे महिन्याचा 11वा हप्ता वाटप करण्यास उशीर झाला होता, याच कारणामुळे आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता 3 टप्प्यांमध्ये हे वाटप करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यांची यादी आता सरकारने जाहीर केली आहे. आता सर्वात आधी कोणत्या 19 जिल्ह्यांमध्ये पैशाचे वाटप करण्यामध्ये येणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता सर्वात आधी 5 बँक अकाउंटवरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे आणि या 5 बँकांपैकी कोणत्या एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तर आता सर्वात आधी कोणत्या 19 जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या 5 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याचा आणि जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे करण्यामध्ये येणार आहे. आता पहिला टप्पा जर पूर्ण झाला की लगेच त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्हे आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये 10 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐका. तर आता पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता वर्धा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता वर्धा देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून आता वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. सोबतच आता वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. आणि गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावे लागणार आहे जेणेकरून हप्त्याच्या रकमेसोबत तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता जमा होईल ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे नागपूर, तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे.
त्यानंतर अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल या देखील 3 जिल्ह्यांमध्ये आता हप्त्याचे वाटप सर्वात आधी जमा होणार आहे. अमरावती, अकोला आणि वाशिम देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप हे करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर पुणे, सातारा आणि कोल्हापूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बीड देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप होत आहे. त्यानंतर या ठिकाणी मुंबई, पालघर, ठाणे या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 10 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आता पहिला टप्पा लवकरच पूर्ण होत आहे, त्यानंतर दुसरा टप्पा आणि त्यानंतर तिसरा टप्पा आता वाटप होणार आहे. आता डेबिटच्या देखील प्रक्रियेला वेग मिळाला असून आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये आता पूर्ण हप्त्याचे वाटप होणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होत आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता सर्वात आधी कोणत्या 5 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे ते आपण पाहूयात. आणि या 5 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता ह्या कोणत्या 5 बँक आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. आता जर तुमचं पोस्ट बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता सर्वात आधी पोस्ट बँकेमध्ये हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली असून आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही पोस्ट बँकेमध्ये होणार आहे. म्हणजेच की तुमचं जर पोस्ट बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. दुसरी बँक आहे ती म्हणजेच की SBI state bank of India. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता स्टेट बँक ऑफ इंडिया धारक म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं बँक अकाउंट असेल तर आता तुमच्या देखील बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तिसरी बँक आहे ती म्हणजेच की ICICI. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. चौथी बँक जी आहे ती म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र.
या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि पाचवी जी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बरोडा, या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. जर या पाच बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे आणि त्यानंतर राहिलेल्या बँकेमध्ये हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याचा हप्ता जमा होत आहे ते तर आपण पाहिलेच आहे. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, ते म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होणारच आहेत. मात्र आता तुम्हाला मे महिन्याच्या 11व्या हप्त्यानंतर लगेचच म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापाठोपाठ लगेचच तुम्हाला जर जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत. कारण की तुम्हाला जर आता जून महिन्याचा लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे करून घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले की लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या पाठोपाठ लगेचच जून महिन्याचा देखील 12वा हप्ता मिळणार आहे, ते देखील मी पुढे सांगणारच आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण पाहूया. तर आता फक्त या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. तुम्ही ज्याप्रमाणे म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा ज्याप्रमाणे तुम्ही लाभ घेत आहात त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. या अंतर्गत आता तुम्हाला वर्षाचे 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. यामध्ये आता पहिला जो हप्ता आहे तो आहे 830 रुपयांचा, दुसरा हप्ता आहे 830 रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपयांचा. म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर आता साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि याचा लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला काहीसे महत्त्वाचे कामे करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्या घरातील जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. हे देखील महत्त्वाचं काम तुम्हाला तात्काळ करून घेणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज किंवा नोंदणी करणे देखील आवश्यक असणार आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही जर अर्ज केला की तुम्ही लाभासाठी पात्र ठरू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. जर तुम्ही लाभासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला वर्षाचे 2490 मिळणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता 830 रुपयांचा मिळणार आहे, दुसरा हप्ता 830 रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपयांचा, म्हणजेच की वर्षाचे 2490 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर आता आपण गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि राज्य सरकार आता कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य करत आहे ते आपण आता सविस्तर पाहूया.
आता फक्त या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहत चला. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा केली आहे. म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आता लाडक्या बहिणींना आर्थिक दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे. आणि यामध्ये आता विशेष बाब म्हणजे हे जे 40,000 रुपयांचे कर्ज आहे ते तुम्हाला परतफेड देखील आता करण्याची गरज पडणार नाही, कारण की आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज मिळणार आहे. आता हे कर्ज कसे मिळवायचे ते देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तुम्हाला व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला एकूण 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज मिळणार आहे आणि हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर 40,000 रुपयांचे कर्ज घेतले तर तुमचा जो 1500 रुपयांचा हप्ता आहे तोच आता ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्हाला ह्या कर्जाची म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांच्या कर्जाची परतफेड करण्याची आता गरज पडणार नाही. हा देखील निर्णय तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असू शकतो. आता एकूण 40,000 रुपयांच्या कर्जाचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागणार आहे ते आपण पाहूया. तर आता एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता किंवा नोंदणी करू शकता. याच्यासाठी तुमचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि बँक खात्याची माहिती आवश्यक असणार आहे. हे तीन कागदपत्रे तुम्हाला आता आवश्यक असणार आहेत. हे तीन कागदपत्रे असतील तर तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्जासाठी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपयापर्यंतचे आता कर्ज मिळणार आहे. तर आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा, एकूण 40,000 रुपये कसे मिळवायचे ते तर आपण पाहिलेच आहे. सोबतच कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या बँकेमध्ये हप्ता सर्वात आधी जमा होत आहे ते देखील आपण पाहिले आहे. त्यानंतर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापाठोपाठ लगेचच जून महिन्याचा 12वा हप्ता कसा मिळवायचा आणि त्यानंतर मे महिन्याचा 11वा हप्ता एक्झॅक्ट किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पाहत आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापाठोपाठ सर्वात आधी लगेचच जून महिन्याचा देखील 12वा हप्ता कसा मिळवायचा ते आपण आता पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना आता 2984 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापाठोपाठ लगेचच जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवण्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC केलेली नसेल तर तात्काळ आता CSC सेंटरवरती जाऊन तात्काळ eKYC करून घ्या, कारण की आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी eKYC बंधनकारक केले असल्यामुळे आता तुम्हाला जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी eKYC करावं लागणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक करून घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे. हे दोन कामे केले तर तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापाठोपाठ सर्वात आधी जून महिन्याचा देखील 12वा हप्ता आता जमा होणार आहे. त्यानंतर आता मे महिन्याचा 11वा हप्ता एक्झॅक्ट केव्हा जमा होणार आहे त्या संदर्भात देखील एक महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्य सरकारने मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या वाटपासाठी 2984 कोटी रुपयांचा निधी मंजूर तर केलाच आहे, त्याचबरोबर आता वितरित करण्यास देखील मान्यता दिली असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.